कुरुंदवाड पोलिसांनी लावला जनावर चोरीचा छडा. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मानले कुरुंदवाड पोलिसांचे आभार. तिघेजण ताब्यात, 14 जर्सी गायी पोलिसांनी घेतल्या ताब्यात. शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथून राजेंद्र शामराव घुणके यांच्या दोन जर्सी गायी चोरीला गेल्याची घटना घडली होती. त्या घटनेचा तपास करत असताना कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी परिसरातून तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावातून तसेच परिसरातून चोरीला गेलेल्या 14 जर्सी गायी ताब्यात घेतल्या. गेल्या काही महिन्यापासून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावात जनावर चोरी करण्याचं रॅकेट मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. या रॅकेटचा पर्दाफाश पोलिसांनी केल्याबद्दल दूध उत्पादक शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरदवाड येथील राजेंद्र शामराव घुणके यांच्या जनावरांच्या गोट्यातून 1,10,000 रुपये किमतीच्या दोन जर्सी गायी चोरट्याने चोरून नेल्या होत्या. त्याबाबत घुणके यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी परिसरातून वैभव अनिल पुजारी वय 22 राहणार चंदूर, निखिल अनिल चलवादे वय 24 राहणार कोंडेग्रे व प्रदीप बाळासू चव्हाण वय 19 राहणार जांभळी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरच्या चोरीची कबुली दिली आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन गुन्हे, जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील एक गुन्हा, हातकणंगले पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे, हुपरी पोलीस ठाण्यातील एक गुन्हा असे सात गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस कर्मचारी सागर खाडे, सुरेश कोळी, अनिल चव्हाण, बाळासाहेब कोळी, संतोष साबळे, सचिन पुजारी, शिरीष कांबळे यांच्या पथकाने केली आहे.